प्रकृती अस्वस्थ असल्याकारणाने राज ठाकरे भाषण न करताच भिवंडीतून परतले. भाषण करण्याआधीच साधला महिला मनसैनिकांशी संवाद. भिवंडी मनसे राज्य अध्यक्ष राज ठाकरे यांची प्रकृती अस्वस्थ असल्याकारणाने ते भाषण न करताच भिवंडीतून परतले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भिवंडी ग्रामीणच्या उमेदवार वनिता कथोरे, भिवंडी पूर्वचे उमेदवार मनोज गुळवी, शहापूरचे उमेदवार हरिश्चंद्र खांडवी, विक्रमगडचे उमेदवार सचिन शिंगडा यांच्या प्रचारार्थ भिवंडी तालुक्यातील सोनाळे ग्रामपंचायत क्रीडांगणावर शुक्रवारी ठाकरे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र प्रकृती अस्वस्थ असल्याकारणाने व्यासपीठावर न जाता थेट मनसे कार्यकर्ते व महिला सैनिकांशी संवाद साधला. त्यानंतर अवघ्या 2 मिनिटांच्या भाषणात सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करत हे उमेदवार विजयी झाल्यावर त्यांचे अभिनंदन करण्यासाठी मी नक्की परत येईल असं आश्वासन त्यांनी मनसैनिकांना दिलं. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
सांगाल का जरा तुम्ही सगळ्यांना? हा? नाही, ते ठीक आहे. फक्त जरा सगळ्यांना जरा समजून सांगाल का जरा? व्यासपीठावरती येत नाही म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना भेटण्यासाठी म्हणून मी आलो. कळलं का? मला माहीत आहे जरा थोडंसं डल वाटतंय मला या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर पुढे पण मी जाऊन लोकांना फक्त भेटणार आहे. तर मला असं वाटतं सगळेजण समजून घ्याल अशी मी अपेक्षा करतो. बरं का? तर जरा सगळ्यांना सांगाल का जरा तुम्ही सगळ्यांना? हा? नाही, ते ठीक आहे. फक्त जरा सगळ्यांना जरा समजून सांगाल का जरा? बरं का? तर जरा थोडंसं मला
सन्माननीय राज साहेब आगे बढ़ो.
जरा सगळ्यांना जरा सर्व बाकीच्यांशी जरा फक्त बोलून घ्या सगळ्यांना जरा सांगा. हा?
सन्माननीय राज साहेब ठाकरे आगे बढ़ो.
काय बोलायचं ते मी सांगितलं, पण इथे काय हे ऐकायला कोणी तयार नसतात. माझी जरा थोडीशी जरा तब्येत थोडीशी जरा जरा नाजूक आहे, जरा थोडं बरं वाटत नाही मला. आणि म्हणून मी केवळ तुमचं दर्शन घेण्यासाठी म्हणून मी आता इथे आता व्यासपीठावरती आलो. खरं तर मी प्रत्यक्ष भेटलो तिथे, ती लोकं मागे सांगतील, तुम्हाला सगळ्यांना सांगतील अशी मी अपेक्षा करतो. पण येत्या 20 तारखेला कुठेही गाफील राहू नका.
आपले मित्रपरिवार, नातेवाईक जे कोणी सगळे असतील त्या सर्वांना आपण येत्या 20 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे आपले उमेदवार आहेत सर्व, या सर्व उमेदवारांना, म्हणजे वनिता कथोरे कुठे गेल्या? या, असं करू नका हो, मला नाही आवडत तर. वनिता कथोरे, हरिश्चंद्र खंडवी, मनोज गुळवी आणि सचिन शिंगडा या सर्व माझ्या आपल्या उमेदवारांना आपण सगळे जे कोणी तुमचे नातेवाईक, मित्रपरिवार जे कोणी असेल त्यांना फोन करून सांगा.
लेडीज, लेडीज, लेडीज इकडे घ्या.
मी तुम्हाला आत्ता सांगतो, आत्ता शब्द देतो, या जागा निवडून आल्यावरती मी आपली भेट घेतल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला नक्की भेटायला मी येईन, कळलं का? जरा थोडंसं हे सगळं वणवण वणवण फिरणं, बडबड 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 करणं काही वेळेला थोडंसं अंगलट येतं, पण आपण सगळेजण समजून घ्याल अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. लवकरच आपल्या भेटीसाठी निश्चित येईन. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण.